आता चांगला मळून झाला. आता ही असं मळायचं असतं 10-15 मिनिट चांगलं. 10-15 मिनिटं म्हणजे तू 2-3 तास थोडं पटापटा 2 मिनिटाच्या चांगलं रगडायचं असतं, म्हणजे एक जीव होत असतं हे.
दहा पंधरा मिनिट. हा.
आणि हो का, आता हे झालं का?
हा.
आता काय करायचं, ही लय मोठी होईल भाकर.
हा.
मग ह्यातलं आपल्या जजमेंटनुसार थोडंसं काढून ठेवायचं. जरा नवीन अनुभव आहे, त्यामुळे थोडंसं कमीच काढून ठेवू.
हा.
बारक्या झाल्या तरी चालते या.
हा.
बारक्याच करतो, काय तर अजून मोठं करून ह्याच्या बाहेर घालवायची भाकर.
नाही.
हा काय आता हे काढलंय, मला वाटत नाही आता ह्याच्या बाहेर जाईन ही.
हा.
हा हो का, आता असं करायचं.
हा. हा.
हा हा धरी हातात ही कल्ला. तुला काय जेवाय प्रसाद देतोय होय, लगेच दोन हात करती खायला. हा हे बघ,
वडापाव सारखं दिसतंय मला तर.
अगं आत्या,
हे बघ इकडे बघ, हे परे का बघ, याला असं हे का करायचं. हा हा आणि चला आता टाका.
हम्म.
टाक. अगं टाका, तुला काय वरण टाक म्हणत नाही, हात टाका.
अगं तू टाक बदल कर.
हा हे बघ, आणि असं कर. आता मोठी होती बघ. अग ह्याला हात लाव की, ह्याला हात लाव.
अ खिता असं. अगं आत्या, हो असं करायचं ना, असं असं कर की.
हम्म.
बघ ती किचन मध्ये ती, त्याला थोडं तरी माहिती आहे. तुला किचन मध्ये फिरकायचंच नको वाटत नाही, आयतं खायला पाहिजे बायको
गप्प बस. मला पहिल्यापासून शिकवलं नाही ना, आता लागलं शिकवायला.
पहिल्यापासून. मग तुला काय मग बाये बाये सोनू सोनू करू करू तर तू किचन मध्ये आली नाही. आम्हाला काय माहिती दिवस बघाय मिळते.
शिकते ना मी आता.
कर पटकन. रे देवा, ह्या सोनीला ना एकच हाताने कवा जण आपटती, सगळं सांगावंच लागतंय. अग सोने, एका हाताने तास बरं झालं, दुसरा बी हात लावायचा असतो. असं असं केलं की पटापटा भाकर मोठी होती. ए देवा, केला का वास्तू? बस करणं करायला तुला कोणी सांगितलं का?
तूच म्हणलं की आता असं कर म्हणून.
असं कर नव्हतं म्हणलं तुला मी, असं असं कर. माझंच चुकलं, तुला सांगितलं ना. आता दुसरं गोळा काय रे परमेश्वरा, सगळा वास्तूच केला. अगं असं नव्हतं का करायचं? थांब, चिपकती का बघतो.
पाणी टाक जरा.
हा का पाणी कशाला टाकते तू का नाही?
अगं आता इडी झाली का? पप्पा दाखवतात ना तुला.
हे जर जॉईंट होतोय का बघतोय तर पाणीच होत मदत.
अरे आपल्या घरात फेविक्विक आहे, ती लाव, चिपकती. थांब.
ए
अरे फेविक्विकनी फरशी सुद्धा चिकटली, तुला माहिती का? घर बांधताना फरशी लावलं तर फरशी चिटकली.
कंट्रोल मजनू, कंट्रोल.
तू शांत बस बर का. फेविक्विक बिविक ही काय फरशी आहे काय?
अगं आत्या, फेविक्विक जर त्याला लावलं असतं तर आपलं तोंड पण चिपकलं असतं.
काय रे देवा, होते का? झालं बाबा.
पप्पा, या तुला पहिलं तुम्ही करून दाखवा, मग आतू खरं.
हे बघ, असं फास्ट नाही करायचं सोने, हे बघ असं करायचं बघ. हे बघ, जॉईंटचं अवघडच झालं. ह्याला बसतोय का जॉईंट बघून दे मला. फेविक्विक हिन काय बोलती का नाही.
तुला जमत नसेल ना तर आपल्या गावातल्या फिटरला बोलव.
अग ही भाकर आहे, फिटरन फेविक्विक, शांत बस ना जरा. असं.
बघ, असं करायचं असतं तो.
हा, आता काय कर, हो चावदी हिकाला जॉईंट गेलाय थोडासा, मी केलाय थोडासा जॉईंट. हा, आता हो हल.
बघ, आता असं कर, तू असं कर.
आता काय कर, लय आदर आदर कर, आदर आदर. हा, दोन हाताने आदर आदर मोठी कर पटकन. थोडीच पातळ करायची, आता संपली, थोडीच कर फक्त. हा, हळू हळू, हा, फास्ट नको करू, हा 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 हा. अगं तिकडं कुठं काय चालली का आताच ना नवऱ्याच्या घरी तिकडं तिकडंच. हा.
आगे आक्या.
काय करावा? हा, धर धरतो मी. हा.
तस.
नेट तू होऊन देऊ नको बघ काय त्याला.
जीवापेक्षा जास्त.
अंगात ताकद बिकत हाय का नाही? काय वरच्यावर खेळायला लागले? दाब थोडं प्रेस करायचं म्हणजे हे होते. हा हा, लाव प्रेस, लाव प्रेस. होती मोठी, व्हायला लागली मोठी, व्हायला लागली मोठी. जॉईंट केलेला आहे बघ, तुटून देऊ नको. हा, गुड गुड गुड. हा, फिरव फिरव फिरव.
झाली.
झाली.
त्याला चिर.
मध्ये जॉईंट आलाच की शेवटी. आता कसं करावा? जॉईंट तर आला, ही जाईन का वरी भाकर?
जाईल की.
आई, शक्यता कमी भाकर वरी जायची. अगं तुला हळूहळू चिरून मधात तुकडा केलाय. हे बघ, आता झाली, आता वरी टाकू.
हा.
अयो, काय झाली, मच्छर बी का नाही काय बी चावायला लागले. हे बघ, आता भाकर टाकायची.
हा.
हा, आता भाकर झाली चांगल्यापैकी.
हा.
हा, आता भाकर उचलून तव्यावर टाक. अगं भाकर म्हणलं तुला, हे कुठं म्हणतोय ग?
अग,
भाकर म्हणतोय. भाकर उचलायची एका हातानं, एका हातानं उचलायची अशी.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
अरे देवा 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 परमेश्वरा, जॉईंट केलेला गेला. एकतर मला शिकले दिवस झालं भाकर करून.
वाह दीदी, वाह दीदी, दीदी वाह दीदी, दीदी
ऐसा मत किया करो आप. नहीं नहीं, मतलब what is this?
आता तू सगळंच फोडलं बनवलेलं.
दीदी.
अगं माय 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 माय, उचलली उचलली उचलली. परमेश्वरा, अगं जरा आदर करायचं होतं ग, असं आदर हळूच कोमल हाताने करायचं होतं ग जरा. काय रे देवा.
मग त्या कोमलला बोलवायची होती शेजारच्या, मला कशाला सांगतोय?
अगं कोमल हाताने मग आम्ही नाजूक हाताने, माझ्या तोंडात आलं कोमल. दुसरा करावा लागला आता. काय करावा हिला शिकवत शिकवत आता मी बी लय दिवस झाले केली. मला मी पुण्यात राहतो का नाही तेव्हा.
पाणी होतो का?
हा, वत वत.
अगं बस, इतकं पाणी वाटत का ग?
तूच म्हणला वत.
इतकं पाणी वाटत का? पागलच आहे बघ आता. आता काय करायचं?
पप्पा, पीठ टाका थोडस, म्हणजे ही होईल.
थांब थांब, इकडलं पीठची ऍडजस्ट करतो. आता ते पाण्याचं का नाही. हा, काय करतो आता हात जोडून इथं थांब, बेसिन मध्ये होत थांब, त्याच्यात बी सगळी वाट लावली.
अरे ती ह्याच्यात
ईडीच आहे नसती हा तू तर.
रे रे देवा.
काय करायला लागली आता ते असं असं?
हे बघ, आता भाकर मोठी मोठंच घेऊ आता. ही मागाशी छोडलं, पण ही आता लय राडावा लागला, मला काय जमा नाही. त्या मायला आता हे सगळंच काढ तुझे एकदाच आणि होऊ दे आता. कपडे तर खराब ते खराब, पण आज तुला भाकरच शिकवणार मी बी. तुला सुट्टीच देणार नाही, नाहीतर मला तुझ्या दारात येऊन मला स्वयंपाक करावा लागेल तुझ्या नाव.
काय होतंय मग माझ्यासोबत तिकडे आला तर?
एकच लावीन का? लाज वाटत नाही भावाला स्वयंपाक करायला बोलतील. तू काय आई तर खाती काय निसतं?
मी किती काम करते.
इकडे बघ किती काम करते. खायचं प्यायचं आणि नुसतं रील्स बनवाय पाहिजे इंस्टाग्रामला. हा, हे बघ, बघितलं का असं करायचं? हा, मग हाताला चिटकायला लागलं की बघ हे असं करायचं. हा, थांब जरा, पिटलंय ओलय आणि साईडनं जर तुकडं पडायला लागलं का की लगे हो असं साईडनं असं करायचं, हो असा हात लावायचा. हा हा, असं हात लावायचा, घटलं पाले चिटकायला लागलं की परत अजून असं पीठ लावायचं.
हा. बस बस बस, मला उचलता येणार नाही.
हा, उचलता येणार नाही म्हणजे?
असं उचलायचे ना.
अगं थांब की जरा, पातळ करून काय रोट खाते काय मग मोठं मोठं रोट एका भाकरीतच आउट करशील आता. तू मोठी कशासाठी केली? जरा हात पसरायला तो मग असं करून दोन तुकडं केलं. आता जरा हा तुला मजा सुचते का मी शिकवतोय तुला?
जेसीबी.
हा आता सोने थोडीच राहिली, फक्त पातळ करायची.
बस करा तिकडून तर.
एका हाताने फीट धरायचं. आता काय हे करायचं नाही, असं असं करायचं. सगळं करून दिलं, फक्त थोडंसं तर तुला प्रॅक्टिससाठी करायला लागलोय. हा अगं दोन हाताने नाही ग, एक हात इकडे, दोन हाताचं काम झालं, नंतर दोन तुकडं करशील अजून.
अरे देवा, पप्पाच्या तर तोंडावर गेली अर्धी भाकर.
अरे दादी, मला शिकव की, म्हणजे मी परत एकदा शिकते. चुकून झालं, चुकून.
चुकून झालं. तुला दोनदा भाकर शिकवली तुला मी. नुसतं एक हात ठेव, असं असं कर, असा हात आपटला, अर्धी भाकर माझ्या थोबाडावर उडवली. तुला ना काय शिकाव ग तुला?
शिकव आता.
किती सांगितलं समजा तुझ्या होता. तुला मार दिल्याशिवाय तू ही व्हायचं कुठं गेली गं? गेलं ना आता सगळं नाटकं करायला लागली. ही तुम्ही म्हणले का तिच्या माग भाकर शिकवतोय, बघितलं तोंडावर कशी भाकर उडवली माझ्या.
काय काय झालंय? त्यांची चूक नाही, तुमची चूक आहे सगळी.
काय चुकाय म्हणजे काय? बहिणीला घरातच ठेवू काय? स्वयंपाक नाही का शिकवायचा तिला?
शिकवाय लहानपणापासून लाड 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 केला की ती लाड भावलाय सगळा.
लाड लाड केला. आता केला लाड भावना, मग शिकवायच नको का तिला? काय वहिनी वहिनी करते लागली का तो?
हा, तिकडे वहिनी सगळा आलाव.
हा,
माझं काय चुकलंय? हा, तुझी बायको बी मला नाही शिकवत आणि तू बी मला नाही शिकवत.
कसली
चल साईडला. तुम्ही लय आगाऊ आहे.
तुझ्यामुळे गेली बघ, कशी गोवा मला हे करून गेली ती. उघड उघड की, तुझ्यामुळे सगळं झालं.
हा, माझ्यामुळे झाला. अगोदर आपण लाड केला ती नाही काय दिसला सांगा.
सोन्या, दरवाजा उघडणार तर परत लय मारीन बघ.